नमस्कार मित्रांनो, मी गोरक्ष बांडे पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण सोशल मीडियावर आपण टाकणार आहे तर रानातले कामं काय काय करायचे आहेत. तर चला, सकाळ सकाळी चाललो आम्ही लाकडा आणायला. सादड्याशी लाकडा तोडायला ती आणि मनीषा चाले पक्कू आहे तोडून ठेवल्यात, वाळल्या असतील मग म्हणलं आता घेऊन यावं. सादड्याशी वा लाकडा म्हणले ना मित्रांनो लय जड, तर त्यामुळं मग आम्ही सकाळ सकाळी चाललो आहे आणि आता लाकडा घेऊन येणार आहे. आणि हेलगी दिवा जायच्यात आपले शिवान बिवा. तर आपण आपला गाशा केला त्याच्यावर बसून जाणार आहे आम्ही दोघाही पण. तर चला आता आपण चालू आहे लाकडा आणा. तर लाकडा किती तोडल्यात ते पण दाखवणार आहे हिडूच्या माध्यमातून. तर कंटिन्यू हिडू पाहत राहा मित्रांनो. मग आपल्याला लाकडा बांधाया गायपातच वा काढा लागतील ना?
हा दोन तीन घ्या.
त्याला काटाय पकड
काट मी चाळीते वाल्या.
हे हे कापू का कावळे जरा?
हा कापा.
हा काट नाही मला काढता येत, तू कापशील ना?
हा
मी बरं राहत आहे ना हे गायपाता याचं वाघ पण नाही निघत का मस्त.
मग
नदीत कुवात घालायला लागतात आठ आठ दिवस कुवात घातली ना मस्त वाघ निघत ती. बस का दर याचं काट काढ, मला नाही येणार लय.
बास वातील वाल्या बास.
त्याचं काट बघ ना कसं बाबो. होय काट काढ त्याचं. तर याला फाक कसं काट ते आहेत ना काट. तर पहा मनीषाचं काम चालू आहे, त्याचं काट काढायचा. लय गाळासारखं काट राहत आहे ना, घे काट काढून. तर त्या पा मनीषा अशी चिरी ते वाघ असं चिरायला होतात का बारा बांधाय मस्त का. तर बारे वाघ ह्या पा इकडे लाकडा ती. आणि ह्या सादडा आम्ही राबला होता. ह्या पा किती उंच सादडे. आणि मी एवढा उंच गेलतो वर, एवढा शेंड गेलतो डायरेक्ट. पा बाबो किती उंच आहे ना. तर पा बरं, तर एवढे पा आणि एवढे लाकडा निघाल्यात. आठ महिन्यासाठी आपल्याला लाकडा लागतील ना, त्यामुळं मग आपल्याला लाकडा तोडून ठेवायला लागतील आता साठून. तर मनीषाचं चालाय काम वाघ सोलायचा. आणि मित्रांनो हे आहेत ना, हे वाघ गायपातच वाघ म्हणलं ना तर पाण्यात जर आठ दिवस जर भिजात टाकलं ना आणि भिजात टाकायचं आणि ते भिजून झालं का मग आठ दिवसांना जाऊन ते जरासं एक ते न्यायचं लाकूड न्यायचं आणि त्यांना ठोकायचं. मस्त असं दवळं दवळं वाक निघतात आणि वाका एवढं भारी आहे, काही चराटा बिराटा वाळा ना, एकच नंबर चराटा. तर जुनी लोकात तसेच त्याचे याचे चराटा करायचे. तर मनीषाचा चालाय बारा बांधायला आपल्याला वा वा मनीषाचा चालाय बारा रचायचा काम मस्तपैकी. तर पहा मित्रांनो, असं भारा बांधायचा मस्तपैकी, पाय देऊन बांधायचा, असा पीळ घालायचा असा आणि असा गुंतून द्यायचा फक्त. झाला पॅक. तर अशा प्रकारच्या आमच्याकडे या वाखानी भार बांधतात आणि हे वाक वाळलं ना तुटत नाही का काय नाही, मस्तपैकी बारा पॅक होऊन जातोय. तर असं बारा बांधून घ्यायचा मित्र हो. आता आपलं झालंच बारा बांधून, मग आता म्हणला देवा मनीषाला उचलून, चला मनीषाला देव उचलून. तर घे मनीषा नीट घे आणि चल चल. जडच आहे का काय झालंय, बरं उचलून पाहतो. उचलला रे मी मस्त का. तर पा मनीषा चाले पुढं बारा घेऊन आणि मी हाय माग, माया काही बार आहे डोक्यावर, हे पा माझ्या डोक्यावर बार आहे, बघितला का. आणि मनीषा चाले पुढं. इकडे खारड पिपत आहे पा. तर ह्या पा मित्रांनो, इकडे जर अवघड जागा आहे ना, इथून चांगला आता इकडे शिरड आहे रे आणखी इकडे लाकडं टाकतो आम्ही. एवढी फाट्या घेतल्यात आपण ना, अजून घ्या लागतील एवढी कायची पुरत यात आहे ना,
अजून घ्या लागतील.
थोडी आहेत ना. आठ महिने जायचं म्हणजे काय सोपं आहे का? त्याच्यात पाणी किती गार, थंडी, हिवाळ्याचे दिवस आहे ना.
मग
अजून घ्या लागतील दहा पंधरा बारा असले गंज होतील ना.
हा बा.
हेलग आणि कपडे धुवायला चालू. हेल गेली धुवून काढायचे चांगलं साबण लावून. मस्त धुणार आहे आम्ही.
शिवा बिवा
कपडे घाशावर ठेवून चालवल्यात.
शिवा बिवा
ही पण नदीवर आल्या ती. आणि इथं नदीवरती पुलावरती पोचल्यावरती आपण सोडून देणार आहे त्यांनी, धुवाय नेणार आहे. आता आपला गाशा
आता पुलाव चालू आपण इकडल्या साईडला जायचं का आपल्याला हेलगी द्या मस्त पैकी. आता आलो आपण पुलावर, आता इकडे खाली जायचं का हेलगी घेऊन. तर मस्त पैकी देऊ, नदीला पाणी कमी आहे. चला हा चला चला ये ये. तर चला मित्रांनो, आता आपण घाशा सोडल्या, मग आता तर आपण चालू नदीक. तर मस्तपैकी आता येल गेले आंघोळ घालू आपल्या शिवाला आणि बिवाला. तर मित्रांनो पहा नदीला पाणी फार कमी, खाली केटीचं काम चालू आहे ना त्यामुळं.
एक इकडून इकडून मस्त दिसतंय.
तर चला आता आपण आणल्यात नदीवर, आता आपण देऊ हेल मस्तपैकी. तर मस्त उभं राहतात हा ना पाण्यात, है ना.
हा.
तर पै बरं ते मस्त उभं राहिलेत ना. तर तर आपण सात आठ शॅम्पू आणि घसन, घसण्याशिवाय हेलग्याचा मळच निघत नाही आहे ना म्हणे. तर चला मस्तपैकी पा डोक्याला पण मस्त साबण लावून घेतलं आपण, झाली मस्तपैकी आंघोळ मस्त गार थंड पाण्यामध्ये. आणि मित्रांनो हे जीवन आहे ना गावाकडेच बघायला भेटतं मित्रांनो. तर एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही हेलगी देतोय आणि आपल्या गावाकडच्या पुलाकडं. तर पूल पण दाखवणार आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो म्हणलं ना हेलगेच्या जातीला नेहमी दिवचू असली ना तर त्यांच्या मस्त अंगी लागत आहे, मस्तपैकी बळकाट होत्या ती. आणि मस्त अशी देऊन काढायची दिसाड दिसाड नेहमी. तर त्यांनी घाशा केलाय मस्तपैकी, मस्त नांगर पण वाढणार आता. तर मस्त आहे का नाही मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटले व्हिडिओ नक्की. आणि इकडं पहा चिमणीचा पहा कसा कपडे वाळत घालायचं काम चालू आहे.
तर चिमणी पहा बरं मस्त कपडे वाळत घालते आणि मस्त खडक पण आहे नदीला. आणि इकडे मनीषा पण कपडे धुते. तर पहा चिमणी आता मोठ्या बाय माणसाला ऐकणार नाही एवढे सणासण कपडे धुई सुटले. पहा आपला वामल्या चिमण्या आंघोळ करून मस्त वाळायला कडाला आणि इकडं मनीषा कपडे धुते. तर हे पहा, तर ह्यो पुलावरून हरिश्चंद्रगडाला रोड गेला डायरेक्ट शेवट स्टॉक. तर ही नदी पहा किती मोठी आणि ह्या एवढा मोठा पूल असताना मोकार वरून पाणी राहतात पुलाच्या. तर वरती डिंब का, तर त्या पातळी डिंबेत तर त्या असं पाईप यंग लावलं त्याच्यावरून वरतून पाणी राहत आहे. तर ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच होतं. तर नक्की कंटिन्यू कशा पहा इकडं पूल, पुलावरून आलो आपण काच्या झुकून हे पहा आपण चालू घरी आता. मस्तपैकी हेल्दी पण देवली आणि आपला गाशा पहा. तर चला तर मित्रांनो गाशा कशासाठी नेलता तर मित्रांनो त्याले शिकवणे आपले म्हणजे मग ते अवताला पण चालू होतील नाही का. तर थोडासा बोजा असलो जरा वाढायला मस्तपैकी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो. व्हिडिओ थांबतो. जय महाराष्ट्र.